नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. एक नवीन अपडेट आपल्या सर्वांसाठी. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं पत्र आहे. पत्र आहे 1 जानेवारी 2026चं. विषय आहे दिनांक 14 जानेवारी ते 28 जानेवारी 2026 या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण आहे. याचा संदर्भ वन मराठी भाषा विभागाचं शासनाचं परिपत्रक आहे 24/12/2025चं. तर उपरोक्त विषयास अनुसरून सर्वांना कळविण्यात येते की मराठी भाषा विभागाच्या शासन परिपत्रकान्वये राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे, केंद्र शासनाच्या अखत्यारीतील सर्व कार्यालये, मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम, सर्व खाजगी व व्यापारी बँका, सर्व शैक्षणिक संस्था, विद्यापीठे, महाविद्यालय इत्यादी संस्थांमधून राज्याची राजभाषा असलेल्या मराठी भाषेचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि भाषेचे संवर्धन व्हावे या हेतूने दरवर्षी मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा दिनांक 14 जानेवारी ते 28 जानेवारी या कालावधीमध्ये साजरा करण्यात येतो. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार या विभागाच्या मुख्य धोरणास अनुसरून मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यासाठी दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना देण्यात येतात. त्यानुसार यावर्षीसुद्धा मराठी भाषेसंदर्भात विविध कार्यक्रम मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यामध्ये साजरे करण्यासाठी सर्व कार्यालयांना सूचित करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या संदर्भातली सविस्तर परिपत्रकसुद्धा जोडलेलं आहे. तर आपल्या विभागांतर्गत आपण ज्या ज्या विभागात, शासकीय विभागात किंवा शासकीय कार्यालयात किंवा शासकीय शाळांमध्ये किंवा अनुदानित शाळांमध्ये काम करत असाल तर आपल्याला या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त सुयोग्य कार्यक्रम आयोजित करून पंधरवडा समारंभपूर्वक आपल्याला साजरा करण्यासाठी हे पत्र आहे. अतिशय महत्त्वपूर्ण पत्र आहे. त्यासोबतच 24 डिसेंबर 2025चा शासन निर्णय पण जोडलेला आहे. 14 जानेवारी ते 28 जानेवारी या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्याबाबत या परिपत्रकामध्ये विविध कार्यक्रम घेण्यासंदर्भात सूचित केलेले आहे. जसं की मराठी भाषेसंबंधी वाङ्मय संबंधी विविध परिसंवाद, व्याख्याने, कार्यशाळा, शिबिर, कवी संमेलने, एकांकिका, बालनाट्ये, नाटके, पुस्तक प्रकाशन यांचं वितरण किंवा आयोजन करणे, मराठी भाषेमध्ये निबंध, प्रश्नमंजुषा, कथाकथन, चारोळी लेखन, कथालेखन, कविता लेखन, हस्ताक्षर शुद्धलेखन, वक्तृत्व, घोषवाक्य, अभिवाचन, वादविवाद, अंताक्षरी, शब्दकोडी, मराठी साहित्यासंबंधी पुस्तकांचे रसग्रहण, समीक्षण, परिच्छेद अशा स्पर्धासुद्धा घेण्यासंदर्भात त्याच्यात सूचित केलेलं आहे. मराठी वाचन संस्कृती वाढावी यासाठी मराठी भाषेतील अभिजात ग्रंथांचा परिचय करून देण्यासाठी मराठी भाषेतील तज्ज्ञ, नामवंत व्यक्ती, लेखक, वक्ते यांच्याकडून मार्गदर्शन आणि परिसंवादसुद्धा आणि कार्यशाळासुद्धा आयोजन करण्यासंदर्भात यात सूचित केलं आहे. ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथदिंडी, कथाकथन, काव्यवाचन, माहितीपट इत्यादी साहित्यिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी असणाऱ्या मराठी भाषिक व्यक्तींचा सत्कार आणि मुलाखती घेणे, राज्यातील अमराठी भाषिकांना मराठी भाषेचा सुलभ पद्धतीने परिचय करून देण्याच्या दृष्टीने कार्यशाळा किंवा भाषेसंबंधी स्पर्धांचं आयोजन, असे विविध कार्यक्रम याच्यात दिलेले आहेत. अजून मराठी भाषेच्या जागरूकतेसाठी काही संकेतस्थळं, आकाशवाणी, दूरचित्रवाणी किंवा दूरदर्शन इत्यादीच्या माध्यमातून आणि सोशल मीडिया जसे की फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप यांच्यानुसार दृकश्राव्य संदेश प्रसारित करणे, मराठी भाषेचा प्रचार प्रसारसाठी वेगवेगळ्या संस्था, व्यक्ती यांना गौरव करणे, टंकलेखनकरिता युनिकोड मराठीचा वापर करण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करणे, मराठी भाषेचा साहित्य प्रचार प्रसार यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्याच्या संदर्भात यात आहे की अनुवाद लेखन असेल, व्यावसायिक लेखन, पुस्तक निर्मिती व स्वप्रकाशन असे विविध शॉर्ट फिल्म आहे, विकिपीडिया, अनेक कार्यक्रम याच्यात दिलेले आहे. डिजिटल साहित्याचं संमेलनाचं आयोजन, प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकाची जत्रा आयोजित करणे, मराठी भाषा राजभाषा अधिनियम 1964नुसार शासकीय कामकाज 100% मराठी भाषेतून करणे, सर्व संस्थांनी समाज माध्यमावर मराठी वाचन कट्टा निर्मिती करणे, सर्व क्षेत्रीय कार्यालयांना पंधरवड्याच्या निमित्ताने मराठी प्रचार प्रसार विविध कार्यक्रमाचं आयोजन अशा दृष्टीने यात केलेलं आहे. आणि राज्यस्तरावर काही साहित्य संस्थांच्या मदतीने काही कार्यक्रम जिल्हानिहाय पण दिलेले आहेत, साहित्य संस्थासुद्धा दिलेल्या आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये ते कार्यक्रम राबवण्यासंदर्भात सविस्तर दिलेलं आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांना नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये साहित्य संदर्भात काही सांस्कृतिक मंडळ आणि राज्य विकास मराठी संस्थेच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यासंदर्भात सूचना केलेला आहे. आंतरराष्ट्रीय आणि आंतरराज्यीय महाराष्ट्र मंडळांना देखील अनुक्रमे परदेशात किंवा इतरमध्ये कार्यक्रम करण्यासंदर्भात आयोजित करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे. भाषा संचालनालयाने काही महत्त्वपूर्ण मोबाईल ॲपच्या संदर्भात सुद्धा याच्यात माहिती आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा मराठी भाषा प्रचार प्रसारासाठी कार्यक्रम आयोजित करण्यासंदर्भात यात सूचित केलं आहे. अतिशय चांगला शासन निर्णय आहे. शासकीय कार्यालयांना या शासन निर्णयानुसार मराठी भाषा पंधरवडा साजरा करण्यासंदर्भात सविस्तर सूचना दिल्या आहेत. आपण सर्वांनी या सूचनेनुसार कार्यवाही करावी आणि आपल्या माहितीसाठी या संदर्भात हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. आतापर्यंत आपण व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.